उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे 10वी 12वी नंतर MBA मानांकित उचगाव येथील NIT मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मॅकेट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, AI degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व कम्प्युटर, AI diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी IIC आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत NIT म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क 18008906290.
खुन्याच्या गुन्ह्यातील 5 महिन्यांपासून फरार असलेला संशयित आरोपी अखेर जेरबंद. गांधीनगर पोलीस ठाण्यातील 11 जानेवारी रोजीच्या खुनाच्या गुन्ह्यातील 8 संशयित आरोपींपैकी 7 संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. मात्र या खुनाच्या गुन्ह्यातील संशयित आरोपी संदेश अजय तायडे, वय 19 वर्ष, राहणार गांधीनगर, हा 5 महिन्यापासून फरार झाला होता. तायडे हा आज कोल्हापुरातील सदर बाजार चौक या ठिकाणी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. पथकाने सापळा रचून तायडे याला सदर बाजार चौकातून ताब्यात घेतले. याची चौकशी केली असता त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पुढील तपास गांधीनगर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार वैभव पाटील, संतोष बर्गे यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.